शिक्षणमहर्षी,दलितमित्र, शिक्षणरत्न आदरणीय डी बी लोहारे गुरुजी यांना 92व्या वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डी बी लोहारे गुरुजी वाढदिवस संयोजन समिती, अहमदपूर. त्यागमूर्ती लोहारे गुरुजी, ज्ञानदीप ते प्रज्वलित करणारे, अंधाराला हरविणारे, शिक्षण महर्षी ते महान जीवन मार्गे दाखविणारे. विद्यार्थ्यांच्या डोळ्यामध्ये त्यांनी स्वप्नाचे रंग भरले. दलितांच्या उद्धारासाठी संघर्षाचे रण उभारले. अन्यायाच्या भिंतीपुढे ते कधीच न डगमगले. समानतेच्या ध्येयासाठी आयुष्यभर झगडले. हाती घेऊन ज्ञान वसा, ओठी सत्याचा घोष, शिक्षणातून परिवर्तन हा त्यांचा अखंड श्वास. उत्तम प्रशासक म्हणून निर्णय घेतले ठाम. नीती, प्रामाणिकता, कर्तव्य हेच त्यांचे खरे नाम. समतेची वाट चालताना त्यांनी दिला आदर्श महान. कर्तृत्व, त्याग, परिश्रम यांची उंचावली मान. अंधकारातून प्रकाशाकडे नेणारे ते दीपस्तंभ, सर्वांच्या हक्काचे लढवय्ये योद्धा स्तंभ. शिक्षण, सेवा, समता यांची त्रिवेणी संगम झाला. त्यांच्या कार्यामुळे समाज नव्या उंचीवर गेला. असा हा महापुरुष, तेजस्वी प्रेरणेचा अखंड स्रोत. त्यांच्या विचारांनी उजळो प्रत्येकाची जीवन दीपवात. अशा मनीषी व्यक्तित्व महर्षींना जन्मदिनी अभिष्ट चिंतन चिंतू यांना. डॉक्टर शरद अशोकराव करकनाळे, सहशिक्षक, यशवंत विद्यालय, अहमदपूर.